राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज शेवटचा शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे, या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती व्यवस्थित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शेवटचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे बाकी राहिलेले होते ते सर्व जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. व्यवस्थित माहिती समजून घेऊया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यात येत आहे. या अनुदानाची जी काही रक्कम आहे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत वितरित करण्यासाठी आज राज्य सरकारच्या माध्यमातून तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख रुपये सत्तेचाळीस हजार एवढी रक्कम निधी मंजूर करण्यात आली आहे. ही निधी थेट पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे डीबीटीच्या थ्रू. आता समजून घ्या, जे जिल्हे बाकी होते नागपूर विभागामधून नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, अमरावती विभागामधून अकोला, अमरावती, यवतमाळ, सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा आकडा आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सोलापूर, सांगली असे आहेत. नाशिक विभागामधून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, कोकण विभागामधून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे हे जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. जे जिल्हे बाकी राहिलेले होते सप्टेंबर महिन्याचा जो काही खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा प्रमाण राज्यामध्ये काही जिल्ह्यात झालेला होता, अशा जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम वितरित करण्यासाठी हा शेवटचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर जमा केली जाणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच अचूक अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.